अखेर दैनिक कोकणसादच्या दिवाळी अंकाची प्रतीक्षा संपली आहे. मान्यवरांच्या हस्ते या दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन झालं. कोकणचा राखणदार या संकल्पनेवर आधारित यंदाचा दिवाळी अंक आहे. त्यामुळे हा दिवाळी अंक वाचकांच्या मनाचा ठाव घेणारा ठरणार आहे. दिवाळी म्हणजे दिव्यांची आरास, खमंग फराळ आणि सोबतीला दिवाळी अंक हा हवाच. यंदाही दैनिक कोकणसादनं आपली दिवाळी अंकाची परंपरा जोपासली आहे. या वर्षीची संकल्पना आहे कोकणचा राखणदार. या अद्भुत शक्तीची माहिती आणि महती सांगण्याचा प्रयत्न आम्ही यातून केलाय. तसेच विविध साहित्याची मेजवानीचा आस्वादही आपल्याला यातून घेता येईल. दिवाळीच्या औचित्यानं मान्यवरांच्या उपस्थितीत सावंतवाडीतील प्रधान कार्यालयात या दिवाळी अंकाचं प्रकाशन करण्यात आलं. सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. दैनिक कोकणसाद कोकणसाद लाईव्हचे संपादक संदीप देसाई यांनी प्रास्ताविकातून दिवाळी अंकाच्या संकल्पनेचा उद्देश विशद केला.
या वर्षी जी थीम आहे, गेल्या वर्षी एक दशावतार या कन्सेप्टवर आम्ही काम केलं होतं आणि यावर्षी राखणदार या एका कन्सेप्टवर काम केलं. मग अशी चर्चा करत असताना बरीच त्याच्यावर चर्चा झाली, कारण राखणदार जरी दृष्टिक्षेपात कुठे मूर्ती त्याची नसली तरी प्रत्येकाच्या मनात एक ती अदृश्य शक्ती जी आहे, राखण प्रत्येकाच्या करण्यासाठी आपण ज्यावेळी संकटात असतो, कुठेतरी असतो, त्यावेळी धाव धावा करतो आणि अशा शक्तीचा जो कोकणमध्ये एक वेगळा सांस्कृतिक आहे, एक वारसा आहे, तो आम्ही आमच्या सगळ्या टीमने प्रत्येकाकडे पोहोचून मांडण्याचा प्रयत्न या दिवाळी अंकात केलेला आहे. खरं तर दिवाळी अंकात साहित्यिक आणि विचारांची मेजवानी होते, पण आम्ही ते सगळं सांभाळून सुद्धा एका राज्य लेवलच्या दैनिकाला ज्या पद्धतीने एक परंपरा आहे अशीच परंपरा आणि तितकाच दर्जेदार दर्जेदार अंक या माध्यमातून यावर्षी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि
त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दैनिक कोकणसादच्या दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन पार पडलं. यावेळी श्री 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 एकशे आठ महंत मठाधीश गावडे काका महाराज यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासोबत सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले, मुख्यमंत्र्यांचे माजी जनसंपर्क अधिकारी सतीश पाटणकर, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, ज्येष्ठ पत्रकार गजानन नाईक, ज्येष्ठ साहित्यिक दीपक पटेकर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी दैनिक कोकणसादच्या दिवाळी अंकाचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
कोकणसादचा हा अंक हातात घेतल्यावरच ज्याचं वजन जास्त आहे त्याचं नक्कीच साहित्य क्षेत्रात किंवा वाचकांमध्ये सुद्धा वजन वाढेल अशा दर्जाचा हा अंक आज हातात मिळाला आहे. मुखपृष्ठ अतिशय सुंदर आणि एक पूर्वीपासूनची जी कोकणातली एक गूढ कथा म्हटलं जातं किंवा कोकणातली देवस्थानं म्हटली जातात, कोकणातले जे राखणदार किंवा आपण ज्यांना देवचार असा एक समज केला जातोय आणि त्या देवचार किंवा तो राखणदार ह्याची एक उत्तम इथे मांडणी केलेली आहे. कोकणसादकडून अशीच यापुढे चांगले चांगले अंक येऊ दे, चांगलं चांगलं साहित्य येऊ दे आणि वाचकांची जी साहित्य वाचनाची भूक आहे ती तृप्त करू दे, एवढंच बोलून थांबतो.
राखणदार ही जी एक संज्ञा आहे ती आता मला वाटतं पुढच्या पिढीला या लेखा या अंकातून त्याची माहिती मिळेल. कारण मला मी मगाशी बोललो की राखणदारांचा हे अनुभव मी घेतला आहे स्वतः. आता नवीन पिढीला वाटणार नाही राखणदार म्हणजे काय किंवा देव आहे का, देव दिसतो कुठे, असे अनेक प्रश्न निर्माण होतात डिजिटल याच्यामध्ये. परंतु मगाशी मी आणखी एक काही लोक अंधश्रद्धा म्हणतील, परंतु देव दिसत नाही पण देव आहे हे कोण मान्य अमान्य करत नाही. नेहमीप्रमाणे कोकणसादच्या टीमने यावर्षी रोजचा खरं दैनिकाचा रोजचा व्याप असतो, तो व्याप सांभाळून हे विशेषांक किंवा दिवाळी अंक आपण काढत असतो आणि खूप कष्ट घेतलेत. मी त्या टीमला, संदीपला आणि त्याच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो.
हा अंक उत्तम आणि दर्जेदार झाले झालेला आहे. आणि मागच्या वर्षी जसं दशावतार विषय घेतला होता आणि यावर्षी जसं राखणदार घेतलेला आहे, हा नक्कीच चांगले विषय आहेत. इतर विषय घेण्यापेक्षा इथली संस्कृती जी आहे, परंपरा आहे किंवा रूढी आहेत, ह्या लोकांपर्यंत येणं तेवढंच गरजेचं आहे. कारण मी मराठवाड्यासारख्या भागातून आलेलो आहे, पण आता मला हा अंक वाचल्यावर नक्कीच कळेल की राखणदार म्हणजे काय आहे. जेव्हा हा अंक बाहेरचे लोक वाचतील, कोकण सोडून इतर ठिकाणी वाचतील, तेव्हा नक्कीच त्यांना राखणदार म्हणजे काय किंवा ह्याच्यात जे काही वेगवेगळे आर्टिकल्स दिलेले आहेत त्याचं नक्कीच सगळ्यांना ज्ञान होणार आहे.
मी त्या टीमचं कौतुक करतो, कारण कोकणचा एक ज्वलंत असा विषय आपण या ठिकाणी निवडला आणि त्यासाठी आपण हा दिवाळी अंक लोकांसमोर ठेवला, त्याबद्दल मी कोकणसादच्या टीमचं मनापासून कौतुक करतो आणि स्वागतही करतो. राखणदार विषय घेऊन आपण जे काम केलं आहे, एक दर्जेदार अंक आपण केलेला आहे. मी मुंबई पुण्यातले अंक बघितले आहे, काही मंत्रालयात काम करत असताना अनेक अंक चाळलेले आहेत. त्या दर्जाचा, त्या तोडीचा अंक आपण म्हणजे अगदी लोकमतचा जो अंक घेतला किंवा पुढारीचा अंक घेतला तर त्या तोडीचा अंक आपण या ठिकाणी प्रकाशित करत आहात. हा अंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावा आणि तो लोकांनी विकत घ्यावा अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.
आज आपण एक सुंदर अंक काढलेला आहे आणि तो राखणदारचा विषय. आताच्या पिढीला चित्रपटच्या माध्यमातून ते जरासं जास्त कळलंय आणि ते सगळीकडे पोचलेलं आहे. पण आपण हे अंकमध्ये त्याचा विषय केलेला आहे आणि ह्या कोकण पट्ट्यावर म्हणजे इथं राखणदारचं कसं आहे आणि इथल्या पुढच्या युवा पिढीला कसं समजेल ते आपण लेखन केलेलं आहे. आणि मला वाटतं एक चांगला विषय आहे. आणि दरवेळी मी बघतो की आपण एक व वेगळे वेगळे विषय आणत राहता समोर आणि आपली युवा पिढीला जास्तीत जास्त माहिती देता.
कशाला आपले ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना सगळ्यांना माहीतच असते विषय, पण त्यांचे विषय कुठेतरी युवा पिढीला पोचायला पाहिजे. ते आपण एक चांगल्या पद्धतीने करता. आपले देवस्थान किती सुंदर आहे, त्या किती परंपरा आहे त्या विषयावर, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचायला पाहिजे. तर आपण आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला खात्री आहे की शंभर टक्के आपण त्या पद्धतीने करणारच.
कोकणसादच्या माध्यमातून जो आज अंक प्रकाशित केलेला आहे राखणदार म्हणून, तो अंक नुसतं पान फिरवलं तर तुमच्या मनामध्ये अशी उत्सुकता निर्माण होईल की नाही, मला हा अंक पूर्ण वाचलाच पाहिजे. आणि याच्यामध्ये असलेला जो अभ्यास आहे आणि हा अभ्यास आपल्याला तो आत्मसात व्हावा आणि याच अभ्यासातनं आपण आपली संस्कृती, आपल्याला आईवडिलांनी दिलेले संस्कार, आपले जे कोकणातील असलेले आध्यात्मिक पर्यटन स्थळं, त्याचप्रमाणे कोकणात असलेले राखणदार याचं आपल्याला येणाऱ्या तरुण पिढीला ही ओळख व्हावी. आणि या गोष्टीची ओळख झाल्यानंतर कोकणामध्ये ज्या ज्या ठिकाणी नेतील अशा ठिकाणी राखणदार आहे की निसर्गाचं सौंदर्य बघायला मिळणार आणि हे सौंदर्य तुमच्यापर्यंत पोचावं, लोकांपर्यंत पोचावं म्हणून कोकणसादच्या टीमने अतोनात मेहनत घेतलेली आहे. का तर ही कल्पकता, ही विचाराचे मंथन तुमच्यापर्यंत आणण्याचं काम ह्या कोकणसाद टीमने केलेलं आहे. खरोखरच आजची टीम हे काम करते. हे जेव्हा तो राखणदार ह्या दैनिकाचं हे अंकाचं जेव्हा प्रकाशन करत असताना एक मनामध्ये भाव निर्माण होईल की ही कोकणसाद ही टीम नव्या पिढीला नवं काहीतरी देते. हाच ह्या टीमचं मोठेपणाने याच टीमची जी मेहनत आहे, परिश्रम आहे आणि नवीन काहीतरी द्यावा, शोधकता शोधकता ही ह्या टीममध्ये चांगल्या प्रकारे ही टीमची संघटितपणा आहे आणि ही टीमची एकत्रित काम करण्याची जी पद्धत आहे ही खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. आज कोकणसाद हे चॅनल प्रगतीकडे नेण्यासाठी सर्व टीमने चांगल्या प्रकारे प्रयत्न केलेले आहे. आणि हा राखणदार, मी म्हणेल प्रत्येकाने हा राखणदार अंक घ्या. जर एक जरी पान तुम्ही तिथलं परतलं तर पुढचे पान वाचण्याची उत्सुकता निर्माण होणार आणि पुढे वाचलंच पाहिजे ही तुमची इच्छा निर्माण होणार. म्हणून आज ह्या उपक्रमामध्ये जसं दशावतार गेलं तसं आता राखणदार आलाय. मग हा राखणदार नक्कीच आपल्या सिंधुदुर्गात नाही, सिंधुदुर्गाच्या बाहेर प्रत्येकजण हे म्हणेल की मला राखणदार हे पुस्तक वाचलंच पाहिजे. म्हणजे त्यातली जी मांडणी आहे ही मांडणी अतिशय उत्तम आहे आणि मांडणी मांडत असताना त्या अंकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे राखणदाराचे पैलू त्या अंकात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हेच पैलू आणि हीच शिकवण आपण आत्मसात करूया आणि कोकण साद ह्या दिवाळी अंकाचं आपण सगळ्यांनी मनोरंजक म्हणून आणि एक ज्ञान म्हणून चांगल्या प्रकारे तुम्ही वाचन करा. नक्की प्रत्येकाने तो अंक आपल्या घरात साठवणूक म्हणून ठेवा, कारण कधी नाही कधी तो अंक बघितल्यानंतर तुमच्या मनात एकच इच्छा आहे, आईजी, आजोबा, पंजोबा, खापरबा, अरे राखण देत होते, कमीत कमी तुमच्या डोक्यात ते तरी येईल की मला माझ्या गावी जाऊन राखण द्यायला पाहिजे. हा यामागचा मूळ उद्देश कोकणसाद टीमचा आहे आणि खरोखरच ह्या कोकणसाद टीमने उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. अगदी चांगल्या प्रकारे मेहनत घेतलेली आहे. ह्या टीमला दिवाळीनिमित्त कोटी कोटी शुभेच्छा. या.
दरम्यान दैनिक कोकणसादचे मुख्य उपसंपादक स्वप्नील परब आणि D T P operator Avinash Bandekar यांचा संपादन आणि मांडणीसाठी विशेष सन्मान करण्यात आला. मार्केटिंग हेड समीर सावंत यांनी आभार मानले. यावेळी टीम कोकणसाद उपस्थित होती.